आणि ह्या डी पीचा फ्यूज गेलेला आहे मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्ही डी पीचा फ्यूज टाकतो मित्रांनो या पद्धतीने. हे पाहू शकता मित्रांनो. आणि कृपया करून मित्रांनो, अशा बॉक्सला हात लावत राहू नका मित्रांनो, कारण याच्यामध्ये करंट उतरायची शक्यता असते. हे पाहू शकता मित्रांनो, हे डाव्या हाताचा फ्यूज गेलेला आहे मित्रांनो आपला. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि आता फ्यूज टाकून आम्ही चालू केला आहे मित्रांनो. आणि गावामध्ये चक्कर मारते वेळेस आणि लोकांना वीज बिल ऑनलाईन कसे भरतात हे समजून सांगण्यासाठी मित्रांनो आम्ही फिरत आहोत. हे पाहू शकता, हे एक ग्राहक आहेत आपले. या ग्राहकाला आम्ही सांगत आहोत की विजेचं बिल वेळेवर भरत जा. हे पाहू शकता मित्रांनो, हे पण एक ग्राहक आहेत आपले, यांना पण आम्ही सांगितलं आणि यांचं पण ऑनलाईन बिल आम्ही मित्रांनो भरून घेतलं आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने दैनंदिन काम आहेत मित्रांनो, यांचे पण आम्ही बिल भरून घेतले आहेत. हे पाहू शकता, आता एक आबादीला आलो आहोत मित्रांनो. येथे पण एक ग्राहक आहेत आपले, त्यांच्याकडून वीज बिल ऑनलाईन भरून घेत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता. आणि हे रेग्युलर ग्राहक आहेत मित्रांनो आमचे. हे पाहू शकता, यांना आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेत आहोत मित्रांनो आणि विजेचं महत्त्व पटवून सांगत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे एक ऑनलाईन वीज भरलेलं आहे, वीज बिल भरलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता आठ हजार एकशे दहा रुपये. आणि हे दुकानदाराला पण आम्ही वीज बिल ऑनलाईन भरून घेतलेलं आहे मित्रांनो यांच्याकडूनसुद्धा. आणि यांना याबद्दलची माहितीसुद्धा मित्रांनो आम्ही दिली आहे. ऑनलाईन वीज बिल कसे भरतात हे सांगण्यासाठी मित्रांनो आम्ही पूर्ण गावामध्ये फिरत असतो मित्रांनो. हे पाहू शकता. आणि आमचे दैनंदिन कामंसुद्धा करत असतो मित्रांनो. आणि जाता जाता आम्हाला गावामध्ये हे एक व्यक्ती मिळाला मित्रांनो. हे पाहू शकता, दहा ते बारा वर्षापासून मित्रांनो हे गाडीवरती व्यवसाय करतात. कूलर, मिक्सर, ग्राइंडर पूर्ण दुरुस्ती करतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे यांची पेटी आणि पेटीमध्ये हे सर्व पाने, हे पाहू शकता, हे लचकन, दाबण सर्व आहे मित्रांनो त्यांच्याकडे. हे पाहू शकता अशा पद्धतीने. हे पाहू शकता, वयस्कर आहेत परंतु खूप मेहनती आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, हे काटा त्यांचा. हे पाहू शकता, मेकॅनिक आहेत हे. या गाडीवरती डेलीचा प्रवास करतात मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने.
या गाडीवरती प्रवास करून आपला उदरनिर्वाह भागितात मित्रांनो. हे पाहू शकता. आणि आम्ही आता या हॉटेलवरती आलो मित्रांनो. एक नवीन हॉटेल पडलेलं आहे आणि या जागी यांना विद्युत सप्लाय आम्ही दिलेला आहे मित्रांनो या हॉटेलला. हे पाहू शकता या पद्धतीने. आणि आता आमचा चहा पिण्याचा वेळ झालेला आहे मित्रांनो. आणि आता आम्ही सबस्टेशनला आलो आहोत. चहा बनवायची तयारी आहे आमची. हे पाहू शकता, हे पाहू शकता आमची चहा इकडे तयार आहे. या पद्धतीने आम्ही चार साडेचार वाजता मित्रांनो चहा करून पितो मित्रांनो. हे पाहू शकता. आणि सर्वजण आम्ही आता चहा घेत आहोत. हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.